तर बघा काय निर्णय झालेला आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे, भारतीय शासकीय अधिकारी कर्मचारी त्यांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961च्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी निर्गमित केले शासन निर्णय त्यामध्ये तरतुदीच्या नवीन अधीन राहून आकस्मिक उद्भवणाऱ्या 29 तसेच 19 गंभीर आजारावर रुग्णालयात घेतलेल्या उपचारासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 29 मार्च 2005च्या इतर वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती प्रस्ताव मंजूर करण्याची कार्यवाही विहित करण्यात आली आहे. सदरू शासन निर्णयास अनुसरून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील शासकीय तसेच 100% अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती खर्चाचे लाभ देण्यात येतात. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव या विभागाने सार्वजनिक आरोग्य विभाग, नियोजन विभाग व वित्त विभागाकडे मान्यतेसाठी सादर केला असता सदर योजनेशी समरूप योजना आयुष्यमान भारत योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना केंद्र शासन व राज्य शासनामार्फत राबवण्यात येत आहे. तसेच राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची संख्या विचारात घेता सद्यस्थितीत सदर योजना राबविण्यास नियोजन विभाग व वित्त विभागाने असहमती दर्शवली असल्याने सदर योजना लागू करणे तुर्तास शक्य नाही. उपरोक्तप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, नियोजन विभाग व वित्त विभागाचे अभिप्राय विचारात घेता सदर योजना लागू करणे तुर्तास शक्य नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना कॅशलेस योजना लागू होणार नाही आहे असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती मला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.